रत्नाची खा रत्नाची खाण रत्नागिरी, रत्नाची खाण रत्नागिरी, टिळक थोर रत्नभूमी, टिळक थोर रत्नभूमी, फेडले पान भारतभूचे, फेडले पान भारतभूचे, हजार धाव घेऊनी उरी, हजार धाव घेऊनी उरी. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रतीक्षा. आज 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 आपणासमोर थोर स्वातंत्र्य सैनिक लोकमान्य टिळक यांच्याविषयी मी चार शब्द सांगणार आहे. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी चिखली या गावी झाला. स्व स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्का हक्क आहे आणि मी तो मिळवणारच, ही घोषणा त्यांची प्रसिद्ध आहे. लोकमान्य टिळक हे जल जलमहात्वादी होते. त्यांनी इंग्रजांविषयी ब त्यांनी इंग्रजांविषयी बंड पुकारला. गीता रहस्य नावाचा ग्रंथ त्यांनी.